आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी. या आत्महत्या प्रकरणी आता पंचनाम्यासाठी पोलिसांची दोन पथकं पोहोचलेली आहेत. वैष्णवीच्या सासरी आणि माहेरी ही पथकं पोहोचलेली आहेत. सासरच्या घरी बावधन पोलिसांचं पथक पोहोचलंय, तर वाकड पोलिसांचं पथक हे वैष्णवीच्या माहेरी पोहोचलेलं आहे. हगवणे कुटुंबियाकडून वैष्णवीला मारहाण झालेल्या सगळ्या वस्तूंचा पंचनामा आता हे पोलीस करतायत. तर वैष्णवीच्या माहेरी आणि सासरी पोलीस पथकं पोहोचलेली आहेत आणि पोलिसांकडून आता तिच्या सासरी वैष्णवीला ज्या वस्तूंनी मारहाण झाली होती तिचा पंचनामा आता सुरू झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन, खरं तर मीडियानं हस्तक्षेप केल्यानंतर आता या प्रकरणी पोलीस पथकं सुद्धा आता जागी झालेली आहेत, पोलीस प्रशासन जागा झालेलं आहे आणि आता माहेरी सासरी पथकं पोहोचलेली आहेत. ज्या वस्तूंनी वैष्णवीला मारहाण झाली त्या वस्तूचा आता पंचनामा केला जातोय.
जगदीश, अगदी बरोबर आहे. खरं तर पोलिसांकडून पंचनामा जो आहे तो सध्याच्या घडीला केला जातो अशी माहिती जी आहे ती मिळते आणि बावधन पोलिसांचे जवळपास दोन पथकं जी आहेत ती यासाठी रवाना देखील झालेली आहेत. वैष्णवीच्या दोन्ही घरी म्हणजे सासरी देखील आणि माहेरी देखील ही पथकं जी आहेत ती पोहोचल्याची माहिती जी आहे ती मिळते आणि याच्या माध्यमातून पंचनामा केला जाणार आहे. खरं तर काल देखील रिमांड रिपोर्टमध्ये पोलिसांनी जे ते कोर्टामध्ये सादर करताना वैष्णवीला एका प्लास्टिकच्या पाईपने जी आहे ती मारहाण झाल्याचं त्यांनी सांगितलेलं होतं. तो पाईप देखील पुणे पोलिसांनी जो आहे तो जप्त केलेला होता. परंतु सध्याच्या घडीला जी माहिती मिळते त्यानुसार भविष्यामध्ये म्हणजे आता 26 तारखेला वैष्णवीची सासू असणारी लता किंवा ननंद करिश्मा आणि नवरा शशांक यांची जी आहे ती पुन्हा पोलीस कोठडी जी आहे ती पुणे पोलिसांना मागायची आहे आणि त्यासाठी पुरावे गोळा करून नेमकं या सगळ्यांचा कसा हस्तक्षेप या सगळ्या घटनांमध्ये आहे हे पोलिसांना साध्य करायचं आहे. त्यामुळे शशांकनी ज्या पद्धतीने पाईपने मारहाण केलेली होती आणि पोस्टमॉर्टममध्ये देखील वैष्णवीच्या अंगावरती जे आहे ते या प्रकारच्या खुणा ज्या आहेत त्या आढळलेल्या होत्या आणि त्याच्या अनुषंगाने तो पाईप देखील पोलिसांनी जो आहे तो ताब्यामध्ये घेतलेला होता. परंतु आणखीन तपास जो आहे तो पोलिसांना करायचा आहे आणि यासाठी बावधन पोलिसांनी दोन पथकं जी आहेत ती तयार केलेली आहेत आणि ही दोन्ही पथकं दोन्ही वाकड या ठिकाणी पोहोचलेलं होतं आणि दुसरं पथक जे आहे ते हगवणे यांचं भुगाव या ठिकाणी पोहोचलेलं होतं आणि या दोन्ही पथकांच्या
जी मात्र रोहन, आता पोलिसांनी या तपासामध्ये हयगय केल्याचा आरोप आहे, त्यामुळे आता पोलिसांवर तपास करण्यासाठी अत्यंत जलद गतीनं तपास करण्याचा मोठा दबाव असेल.
अगदी बरोबर आहे, कारण का लवकरात लवकर या सगळी प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करावी लागेल. साधारणतः महिनाभरामध्ये चार्जशीट देखील दाखल करावी लागेल आणि यासाठी जी काही मोठी यंत्रणा जी आहे ती पोलिसांनी कामाला लावलेली आहे. ही सगळी पथकं जी आहेत ते हाच प्रयत्न करतात की जास्तीत जास्त मजबूत ही संपूर्ण केस बनवली पाहिजे. खऱ्या अर्थाने जर का पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये जर का वन दिसत असतील तर मग ही हत्या आहे का हे देखील पोलिसांना स्पष्ट करावे लागेल. ही आत्महत्या आहे की हत्या आहे याचं देखील स्पष्टीकरण जे आहे ते पोलिसांना कोर्टामध्ये द्यावं लागेल आणि जर ती आत्महत्या असेल तर मग अंगावरती जे वन वैष्णवीचे आढळले होते, पोस्टमॉर्टममध्ये देखील अशा प्रकारचा रिपोर्ट जो आहे तो दाखल झालेला आहे. मग ते वन कशाचे आहेत, तिला मारहाण केलेली होती का, जर का तिची हत्या असेल तर मग ती हत्या कोणी केलेली आहे, या सगळ्याचा तपास जो आहे तो पुणे पोलिसांना विस्तृतपणे करावा लागेल आणि लवकरात लवकर चार्जशीट जी आहे ती देखील या सगळ्यामध्ये फाईल करावी लागेल.
जी
त्यासाठी जी आहे ती प्रयत्न केले जात आहेत आणि विशेषतः बावधन पोलिसांनी ही सगळी पथकं जी आहेत ती सध्याच्या घडीला तयार केलेली आहेत आणि या पथकांच्या माध्यमातून पंचनामा जो आहे तो सध्याच्या घडीला केलेला पाहायला मिळतोय.
ठीक आहे जी रोहन, तुम्ही या सर्व घटनांवर लक्ष ठेवून राहा.
जगदीश.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.